नमस्कार, yogbhaskar astro या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये सध्या आपली चर्चा वर्ष दोन हजार सव्वीसचे वार्षिक राशीफल या विषयावर सुरू आहे आणि आज या शृंखलेचा अंतिम भाग आहे आणि अर्थातच आज चर्चा ही मीन राशी आणि मीन लग्नांच्या जातकांसाठी असणार आहे. यापूर्वीच्या भागामध्ये आपण मेष ते कुंभ राशीच्या जातकांची चर्चा ही पाहिलेली आहे आणि आज मीन राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार सव्वीस हे कसे असणार आहे याची ज्योतिषीय माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली चंद्रराशी आणि आपली लग्नराशी या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः एकत्रितपणे आपला निर्णय घ्यावा, कारण चंद्रकुंडली आणि लग्नकुंडली या दोनही कुंडल्या सारख्याच महत्त्वाच्या असतात. वार्षिक राशीफलाचा विचार करत असताना यामध्ये प्रामुख्याने गुरु, शनी आणि राहू केतू या ग्रहांचा विचार केला जातो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाल वास्तव्यासाठी असतात आणि त्यामुळे त्यांचे परिणाम हे सुद्धा जातकावर दीर्घकाळ टिकणारे असेच असतात. सर्वप्रथम आपण ग्रहांची स्थिती समजून घेणार आहोत. गुरु हा सध्या ग्रह अतिचार गतीमध्ये आहे आणि अशा अतिचार गतीमध्ये असलेला हा गुरु वर्षाच्या सुरुवातीपासून मिथुन राशीमध्ये आपल्या वक्रस्थितीमध्ये गोचर भ्रमण करणार आहे. तर अशा अतिचारी गतीत असलेला हा गुरु पुन्हा एकदा एक जून दोन हजार सव्वीस रोजी राशी परिवर्तन करेल आणि त्यावेळेला तो आपल्या उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु राशी परिवर्तन करेल आणि त्यावेळेला तो सिंह राशीमध्ये जाणार आहे. असे एकंदरीत वर्षातून तीन वेळा हा गुरु राशी परिवर्तन करणार आहे आणि म्हणून हे राशीफल सुद्धा वर्षामध्ये तीन टप्प्यामध्ये हे विभागले गेलेले आहे. तर शनी हा ग्रह संपूर्ण वर्षभर मीन राशीमध्येच असणार आहे. शनी हा ग्रह पापग्रह आहे, परंतु अंतिमतः तो शुभ फलदायी असतो, कारण शनी हा न्यायप्रिय ग्रह आहे, तो कोणावरही अन्याय होऊ देत नाही. तर राहू आणि केतू हे तुमच्यासाठी, राहू हा ग्रह तुमच्यासाठी व्ययभावामध्ये असणार आहे, तर केतू हा ग्रह तुमच्यासाठी षष्ठ भावामध्ये असणार आहे. हे राहू आणि केतू दोन्ही ग्रह दिनांक पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी राशी परिवर्तन करतील आणि त्यावेळेला राहू हा तुमच्यासाठी दशम एकादश भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल आणि केतू हा ग्रह तुमच्यासाठी चतुर्थ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल. मीन राशीच्या जातकांचा विचार करता मीन राशीच्या जातकांना साडेसातीचा हा अंतिम टप्पा असणार आहे. मीन ही गुरुची सर्वसाधारण राशी आहे आणि मीन राशी ही द्विस्वभाव राशी आहे.
दुसऱ्यांना समजून घेण्याची मुळातच त्यांची वृत्ती ही असते. दुसऱ्यांच्या भावना समजून घेण्याची कला ही त्यांच्याकडे उत्तमरित्या अवगत असते. कधीकधी हाच गुण तुमचा वीक पॉईंट ठरत असतो आणि त्यामुळे तुम्ही कधीकधी अडचणीतसुद्धा येऊ शकता. संवेदनशीलता, कल्पक वृत्ती, इतरांच्या भावना जाणून घेणे, दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या प्रती सहानुभूती असणे असे काहीसे मीन राशीच्या जातकांचे व्यक्तिमत्व असते. परंतु वर्ष दोन हजार सव्वीस हे मीन राशी आणि मीन लग्नांच्या जातकांना जीवनामध्ये आत्मसन्मान शिकवणार आहे, कारण शनी हा तुमच्यासाठी व्यक्तिमत्व भावावरून संपूर्ण वर्षभर गोचर करणार आहे. त्याचबरोबर जीवनामध्ये स्पष्टता आणि त्याचबरोबर स्पष्टतेचे महत्त्व हे सुद्धा पटवून देणार आहे आणि त्याचबरोबर जीवनामध्ये नियोजन हे सुद्धा कसे असावे याची सुद्धा शिकवण हा शनी तुम्हाला दे देणार आहे. हे वर्ष तुम्हाला परिपक्वता देणारे असे हे एकंदरीत असणार आहे. लग्नी शनी असल्याने प्रत्येक काम हे नियोजनपूर्वक तुम्ही करणे आणि त्याप्रमाणे आखणी करून काम करणे तुमच्यासाठी श्रेयस्कर असणार आहे. जबाबदाऱ्या ह्या सुद्धा वाढताना दिसत आहे आणि ह्या जबाबदाऱ्या तुम्हाला टाळून सुद्धा चालणार नाही. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ असते हे नेहमी तुम्ही लक्षात ठेवले पाहिजे. शनी हा ग्रह तुमच्यासाठी लग्नी गोचर करत आहे आणि त्याची तिसरी दृष्टी तुमच्यासाठी पराक्रम भावावर पडणार आहे. हा भाव तुमच्या साहसाचा, तुमच्या परिश्रमाचा, लहान भावंडांचा भाव आहे. येथे असलेली शनीची दृष्टी तुमच्यासाठी हितावह असणार आहे. तर शनीची सातवी दृष्टी तुमच्यासाठी सप्तम भावावर असणार आहे. ही काहीशी दाम्पत्य जीवनामध्ये त्रासदायक स्थिती असेच म्हणता म्हणावे लागेल, कारण दाम्पत्य जीवनामध्ये हा शनी उदासीनता किंवा कलह निर्माण करू शकतो आणि शनीची दहावी दृष्टी तुमच्यासाठी दशम भावावर पडणार आहे आणि त्यामुळे कोणतेही निर्णय तुम्ही घाईगडबडीत घेऊ नये. हा संपूर्ण वर्षभर तुमच्यासाठी संयमाचा असणार आहे, त्यामुळे स्थिर गतीने तुमची कामे होणार आहेत आणि म्हणूनच तुम्ही संयम हा अंगी बाळगला पाहिजे. जुलै दोन हजार सव्वीसमध्ये गुरु महाराज वक्री होणार आहेत. त्या कालखंडात मीन राशी आणि मीन लग्नांच्या जातकांसाठी मानसिक त्रासाची स्थिती ही निर्माण होणार आहे आणि त्यानंतर शनी जेव्हा पुन्हा एकदा मार्गी होईल त्यावेळेला मीन राशी आणि मीन लग्नांच्या जातकांसाठी धनागमनाचे नवीन मार्ग हे सुद्धा मोकळे होताना दिसत आहे. संपूर्ण वर्षभर तुम्ही निरंतर कर्म करत राहणे असेच हा शनी तुमच्याकडून अपेक्षा करत आहे. कौटुंबिक स्वास्थ्याचा विचार करता कुटुंबामध्ये कलह होणार नाही याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला गुरु हा ग्रह चतुर्थ भावात आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. गुरु हा सर्वाधिक शुभ ग्रह आहे आणि चतुर्थ भावात तो कालपुरुषाच्या कुंडलीत उच्चराशीत असतो. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीला कुटुंबामध्ये कलहाची शक्यता ही फारशी दिसून येत नाही. राहूची पाचवी दृष्टी त्याच्यावर जरी असली तरीसुद्धा गुरुच्या शुभत्वामुळे आणि मुख्यत्वे हा गुरु स्वनक्षत्रात असल्याकारणाने कुटुंबामध्ये एकंदरीत सौहार्दपूर्ण वातावरण निर्मिती करण्यास हा गुरु सक्षम असणार आहे.
व्यापारी वर्गाचा विचार करता जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ते जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा कालखंड हा तुमच्यासाठी ठीकठाक जरी असला तरीसुद्धा जून दोन हजार सव्वीस नंतर तुम्हाला व्यापारामध्ये नवी गती मिळताना दिसत आहे. शेअर मार्केटमध्ये जे काम करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. तर गुरुग्रहाची माहिती घेत असताना गुरु हा ग्रह तुमच्यासाठी चतुर्थ भावातून गोचरीचे भ्रमण वर्षाच्या सुरुवातीला करणार आहे. एक जून दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु राशी परिवर्तन करेल आणि तेव्हा तो तुमच्यासाठी पंचम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल. येथे तो उच्च राशीत असणार आहे. पंचम भाव हा विद्येचा, संततीचा, भावनांचा, प्रेमीजनांचा भाव आहे. त्यामुळे जून दोन हजार सव्वीस ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस हा कालखंड विद्यार्थी वर्गासाठी, नवीन दाम्पत्यांना ज्यांना संततीची कामना आहे त्यांच्यासाठी सुवार्ता घेऊन येणारा आणि त्याचबरोबर विद्यार्थी वर्गाला नवी उमेद देणारा असा हा कालखंड असणार आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड अत्यंत चांगला असणार आहे. आणि त्यानंतर एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी हा गुरु जेव्हा पुन्हा एकदा आपले राशी परिवर्तन करेल तेव्हा तो तुमच्यासाठी षष्ठ भावातून आपले गोचरीचे भ्रमण करेल आणि या कालखंडात हा गुरु तुमच्यासाठी कर्जातून मुक्ती देण्याचे संकेत घेऊन येणार आहे. त्याचबरोबर जुनाट आजारातून मुक्तीचे संकेत हा सुद्धा हा गुरु तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून गुरु तुमच्यासाठी षष्ठ भावात येणार आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे. त्यामुळेच कर्जातून मुक्तीचे संकेत संकेत त्रासातून मुक्ती करण्यास हा गुरु तुम्हाला सहाय्यकारी सिद्ध होताना दिसत आहे. आणि राहू राहू हा ग्रह तुमच्यासाठी वर्षाच्या सुरुवातीपासून व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. व्ययभावातील गुरु हा व्ययाचा, खर्चाचा, परदेश यात्रेचा, कोर्ट कचेरीचा, कारावासाचा असा हा भाव आहे. तर षष्ठ भावामध्ये केतू असणार आहे. षष्ठ भावामध्ये केतू हा स्वास्थ्यविषयक समस्या या निर्माण करू शकतो. त्याचबरोबर केतू हा भ्रम आहे आणि म्हणूनच निदान न होणारे विकार तुम्हाला या कालखंडात उपलब्ध होऊ शकतात आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची योग्य ती काळजी घेणे आणि योग्य त्या डॉक्टरांचा सल्ला घेणे, त्याचबरोबर सेकंड ओपिनियन हे सुद्धा तुमच्यासाठी या कालखंडात अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. दिनांक पाच डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी राहू आणि केतू हे ग्रह राशी परिवर्तन करतील आणि तेव्हा राहू हा ग्रह तुमच्यासाठी तुमच्या एकादश भावामध्ये असणार आहे, तर केतू हा ग्रह तुमच्यासाठी पंचम भावामध्ये असणार आहे. लाभभावामध्ये जाणारा हा राहू तुमच्यासाठी धनागमनाचे मार्ग हे मोकळे करून देणार आहे, कारण लाभभावामध्ये कोणताही ग्रह अशुभ फळे ही शक्यतो देत नाही. लाभातील गुरु राहू धनार्जनाचे नवीन मार्ग तुमच्यासाठी प्रशस्त करताना सुद्धा दिसून येत आहे. स्वास्थ्याचा विचार करता मीन राशी आणि मीन लग्नाच्या जातकांसाठी किरकोळ आजार असू शकतात, परंतु त्याकडे तुम्ही दुर्लक्ष मात्र करू नये, कारण त्यानंतर दुर्लक्षित झालेले असे आजार पुढे मोठे रूप घेऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांना ॲलर्जी सदृश्य विकार आहेत, ज्यांना अनिद्रेचा त्रास आहे, म्हणजे ज्यांना झोप कमी येते किंवा झोप लागत नाही किंवा पचनसंस्थेचे जर विकार असतील तर त्यांनी स्वतःच्या काळजीची स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. मीन राशीसाठीचा मूलमंत्र म्हणजे संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्ही भावनेच्या भरामध्ये निर्णय घेऊ नये, स्वतःच्या स्वास्थ्याकडे दुर्लक्ष करू नये. भावनेवर नियंत्रण ठेवूनच काम करणे तुमच्यासाठी हे हितावह असणार आहे. कारण मीन ही द्विस्वभाव तत्वाची राशी आहे आणि म्हणूनच एका वेळेस अनेक मनामध्ये त्यांच्या उलथापालथ चालत असते आणि म्हणूनच त्यांनी याला सांभाळले पाहिजे आणि त्यासाठी आपले चित्त हे स्थिर ठेवले पाहिजे. आणि उपाय म्हणून मीन राशी आणि मीन लग्नांच्या जातकांनी मारुतीची उपासना ही संपूर्ण वर्षभर केली पाहिजे. कारण मीन राशीच्या जातकांना साडेसातीचा अंतिम टप्पा चालू सुरू आहे. साडेसाती ही तुम्हाला शिकवायला येत असते, कारण शनी हा न्यायाधीश ग्रह आहे, तो न्याय करत असतो आणि म्हणूनच आपण प्रामाणिकपणे वागणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. शनी महाराज तुमच्याकडून प्रामाणिकपणाची अपेक्षा करत असतात. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची उपासना ही सुद्धा तुमच्यासाठी हितदायक ठरणार आहे, कारण मीन राशीचा स्वामी हा गुरु आहे आणि विष्णू हा सुद्धा गुरुस्वरूपच आहे आणि म्हणूनच तुम्ही मारुतीची उपासना आणि श्रीहरी विष्णूंची उपासना संपूर्ण वर्षभर केल्यास साडेसातीचा या टप्प्यातील वर्ष दोन हजार सव्वीसचा हा काळ तुमच्यासाठी अनुकूलरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण वर्ष दोन हजार सव्वीसचे वार्षिक राशीफल ही शृंखला पूर्ण केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. त्याचबरोबर सशुल्क वैयक्तिक कुंडली विश्लेषण आणि मार्गदर्शन ही सेवासुद्धा उपलब्ध आहे. ज्यांना या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करून माहिती मिळवण्यासाठी तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.